नमस्कार, परीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Pawar आज तुम्हाला मँगो लस्सी कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य हे बघा, मी अमूलचं मस्ती दही घेतलेलं आहे, हे चारशे ग्रॅमचं आहे. गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत बारीक खापे करून, इलायची पावडर एक चुटकी भरून आपल्याला इलायची पावडर टाकायची आहे, तीन ते चार चमच आपल्याला साखर टाकायची आहे. मँगोचं क्रश घेतलेलं आहे मी लस्सीत टाकण्यासाठी आणि आंब्याचे कापे केलेले आहेत बारीक बारीक तुकडे करून, त्याच्यामध्ये गार्निशिंगसाठी आपल्याला यूज करायचं आहे. मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये दही काढून घेते ह्या मोठ्या बाउलमध्ये, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये लस्सी फेटायची आहे. हे बघा, हे मी काढून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी आता चार चम्मच साखर टाकते. आणि हे व्यवस्थितपणे मी फेटून घेते. हे तीन ते चार मिनिटांमध्ये फेटून घेतलं की आपली साखर विरघळून जाईल. मग ह्याच्यात आपण इलायची पावडर टाकून घेऊ. याच्यामध्ये मी पाच ते सहा बर्फाचे तुकडे टाकते, कारण की आपली लस्सी थंड होऊन त्यातली साखर लवकर विरघळ विरघळेल त्यासाठी. आणि ह्याला परत फिरवून घेते व्यवस्थितपणे. हे बघा, मी ह्याला तीन ते चार मिनिटं फेटलेलं आहे व्यवस्थित. आपली साखर आता विरघळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी चिमूटभर इलायची पावडर टाकते. हे बघा, एवढीच. हे थोडंसं हलका फ्लेवर खूप छान लागतो ह्याचा. आणि ह्याच्यामध्ये मी आता दोन चमच क्रश टाकून घेते मँगोचा. हे बघा, मी मँगोचा आता क्रश पण टाकून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. आता व्यवस्थितपणे मी हलवून घेते याला. हे बघा, क्रश ह्याच्यात आता विरघळून गेलेला आहे, आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. यामध्ये मी थोडंसं आंब्याचे हे तुकडेही टाकते की त्याचीही अजून थोडीशी टेस्ट यावी.
हे बघा, आता आपली मँगो लस्सी तयार झालेली आहे. आपण ह्याला एका ग्लासामध्ये सर्व करून घेऊया. ही झटपट तयार होते, हिला टाईम लागत नाही. आणि हे तुम्ही घरी एखादे पाहुणे आले, गेस्ट आले तर तुम्ही हे झटपट बनवून त्यांना देऊही शकता. हे बघा, आपली झटपट मँगो लस्सी तयार झालेली आहे. ही तुम्ही आता पिऊ शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा.